काश्मीर खोऱ्यामध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यात जे मृत्युमुखी पडले त्यांना मी प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो असं म्हणत शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी आपल्या शब्दामध्ये मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली ज्यांनी कुणी हा हल्ला केला आहे त्यांना सरकारने चांगला धडा शिकवला पाहिजे त्यांना त्यांच्या घरात घुसून मारलं पाहिजे त्यासाठी आम्ही सरकारच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत असं आमदार जाधव यांनी यावेळी सांगितलं हा काश्मीर खोऱ्यामध्ये झाला आणि या काश्मीर खोऱ्यामध्ये माझ्या महाराष्ट्रासह देशभरामधील जे पर्यटक त्या दहशतवादी हल्ल्याला बळी पडले त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची ईश्वरानं ताकद द्यावी अशी प्रार्थना करतो आणि त्याचबरोबर अशा ह्या भ्याड हल्ल्याचा मी निषेध करतो आणि ज्यांनी कुणी हा हल्ला केला त्यांना भारत सरकारने धडा शिकवावा त्यांच्या घरामध्ये हुसून त्यांना मारावं याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे आहोत हा देखील विश्वास देतो नाही असं मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्याला असं वाटत होतं सर्व काही शांत झालेलं आहे आणि म्हणून आपण गापील राहिलो का कारण शेवटी ते जे कोणी दहशतवादी आले ते पोलिसी वेशामध्ये आले युनिफॉर्ममध्ये आले इतके दहशतवादी पर्यटकांमध्ये सरळ सरळ येतात त्यांचे नावपत्ते विचारतात आणि ओळखून ओळखून ते गोळ्या घालतात याच्यातून नाही म्हटलं तरी एक गोष्ट आपण कबूल केली पाहिजे की के आपली सुरक्षा व्यवस्था ही दिवसागणिक ढिळी पडत चाललेली आहे लूज होत चाललेली आहे आपण थोडं आपले विरोधक म्हणा आपले प्रतिस्पर्धी म्हणा किंवा आपले दुश्मन म्हणा हे आपल्याला घाबरलेले आहेत अशा एका समाजामध्ये मी भ्रमामध्ये म्हणत नाही प्रसंगी भ्रमामध्ये भ्रह्मा तर आपण नाही येत ना कारण पुलवामा प्रकरण झालं त्याही ठिकाणी चाळीस जवान मारले गेले ते असेच गेले आजचे पर्यटक मारले गेले तेही असे गेले पण याच्यावर चर्चा नंतर करता येईल पण हे मात्र धडा धडा शिकवला पाहिजे आणि तो शिकवण्याकरता आम्ही देशाबरोबर आहोत कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका